अरे देवा, चकल्यांमध्ये किती तेल झालंय. काल लाडू बिघडले, आज चकल्या. ती आई फोन उचलत नाही आणि सासूबाई कधी सांगत.
काय ग, काय चाललंय? माझी मदत पाहिजे का?
हो सासूबाई.
एक काम कर, फोन घे.
फोन.
यूट्यूब उघड, सरिताज किचन सर्च कर.
सरिताज किचन दिवाळी फराळ बिघडू नये म्हणून 13 टिप्स. अरे वा, thank you सासूबाई.
Thank you काय म्हणतीयस, सबस्क्राईब कर, जरा स्मार्ट वागायला शिक.
हो सासूबाई, करते सबस्क्राईब. तुम्ही काय बघताय? तुम्ही पण सबस्क्राईब करा. सासूबाई तुम्ही बघा तुमची सिरियल, मी करते सगळं. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. I hope Diwali फराळासाठी तुम्ही सगळेजण तयार असाल. पण तुम्हालाही माहिती आहे, दरवर्षी आपण एक व्हिडिओ करतो. जवळपास 5 वर्षांपासून ही प्रथा आहे की दिवाळी फराळामध्ये पदार्थ बिघडले तर काय करायचं, तर पदार्थ बिघडतो कसा, त्याच्या मागचं कारण काय आणि त्याच्यावर उपाय काय, हे सगळं मिळणार आहे शंकरपाळीपासून चकलीपर्यंत. सुरुवात करूया. पहिला पदार्थ शंकरपाळी. शंकरपाळी बिघडते कशी? एक तर ती तेलात विरघळते, खूप मऊ मऊ होते, तेलकट होते आणि कडक होते. तर हे त्याच्यावरचे प्रॉब्लेम्स. त्याच्यावरची कारणं म्हणजे शंकरपाळी कडक तेव्हा होते जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये तुपाचं मोहन, तेलाचं मोहन कमी घालता किंवा खूप जास्त पातळ करून ठेवता. पीठ पातळ झाल्यावर शंकरपाळी कडक होते. दुसरं म्हणजे शंकरपाळी तेलात विरघळते किंवा मऊ पडते, याचा अर्थ तुम्ही तुपाचं मोहन जास्त घातलेलं आहे किंवा तेल व्यवस्थित गरम झालेलं नाहीये. जर तेल नीट तापलं नसेल तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळायला लागते आणि त्यामुळं ती मऊ पडते. त्यामुळं तेल व्यवस्थित तापून आधी बघा, तेल तापूनही ती विरघळतीये, याचा अर्थ तुपाचं मोहन जास्त झालेलं आहे. आणि तिसरं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त शंकरपाळी तेलात तळायला सोडता तेव्हा तेलाचं तापमान कमी होतं आणि ती विरघळायला सुरुवात होते. त्यामुळे खूप जास्त शंकरपाळी तेलामध्ये तळायला सोडायची नाही. आता यावरचे उपाय काय? शंकरपाळी जर कडक होती असं वाटलं, थोडी बॅच तळून बघायची, खूपच कडक होतीये, पीठ पातळ झाले असं वाटलं तर थोडासा मैदा घ्या, त्याच्यामध्ये मिसळा. काय करायचं, समजा तुम्ही पीठ मळून ठेवलंय, थोडासा मैदा घ्यायचा, त्याच्यावर अगदी थोडंसं तुपाचं कडकडीत मोहन घालायचं, त्याला मिसळायचं आणि तो मैदा त्या पातळ झालेल्या पिठामध्ये मिसळायचा. म्हणजे शंकरपाळी अशी कडक होणार नाही, तुपाचं मोहन पण दिलेलं असेल वरून, त्यामुळे छान खुसखुशीत होईल. दुसरं म्हणजे शंकरपाळी मऊ पडणं किंवा तेलात विरघळणं. तुपाचं मोहन आधी तेल नीट तापलंय का बघा, तेल तापून पण जर शंकरपाळी तेलामध्ये विरघळत असेल तर मग थोडंसं तुपाचं मोहन कमी करण्यासाठी तुम्ही मैदा मिसळू शकता. थोडंसं कोमट दूध घ्या आणि त्याचा वापर करून मैदा आहे त्या पिठामध्ये मिसळा, शंकरपाळी उत्तम होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तळताना तेल मध्यम गरम पाहिजे. मावेल एवढी शंकरपाळी घालायची, जास्त घालू नका आणि मंद आचेवर गोल गोल फिरवत तळायची, छान शंकरपाळी तयार होईल. दुसरा पदार्थ करंजी. करंजीचे प्रॉब्लेम काय येऊ शकतात? खूप जास्त तेलकट होणं, मऊ पडणं आणि करंजीचा खुळखुळा होणं, म्हणजे सारण एका जागी जाऊन बसतं आणि असं वाजत राहतं. तर याची कारणं सांगते. करंजी तेलकट होण्याचं कारण म्हणजे पीठ खूप पातळ असेल तरी करंजी तेलकट होते, किंवा तुम्ही जर साटा लावतो, तुपाचं मोहन देतो ना आपण रवा किंवा मैद्यामध्ये, ते जर अतिप्रमाणात घातलं तरी करंजी तेलकट होते. आणि तिसरं कारण म्हणजे तुम्ही व्यवस्थित तुपाचं मोहन घातले पण साटा खूप लावलाय तुम्ही जेव्हा लेयरची करंजी करतो तेव्हा सुद्धा करंजी तेलकट होते. आणि करंजी मऊ पडते जेव्हा तुम्ही करंजी नीट तळत नाही तेव्हा करंजी मऊ पडते. आता यावरचे उपाय. करंजी मऊ पडू नये म्हणून ती छान मंद आचेवर हलक्या तांबूस रंगावर तळायची, छान अशी खुटखुटीत होते आणि मगच ती बाहेर काढायची. तुम्ही जर खूप पांढरट रंगावर करंजी ठेवली तर ती लगेच मऊ पडते आणि आतून थोडीशी गिळगिळीत झाल्यासारखी वाटते. शिवाय करंजी छान अशी खुटखुटीत होण्यासाठी रव्यामध्ये मैदा तुम्ही जे वापरताय थोडंसं बेसन नक्की वापरा, करंजी छान तयार होईल. दुसरं म्हणजे करंजीच्या सारणाचा असं थोडंसं एका जागी बसतं कुळकुळा होतो, त्यावेळी करंजीचं सारण जेव्हा तुम्ही भरत असता, मी तर म्हणेन साचा घेऊन करंजी भरा, अगदी मस्त भरपूर सारण भरता येतं आणि हवा व्यवस्थित निघून जाते. पण साचा नाहीये, हाताने करायचंय, तर करंजीची पारी जेव्हा लाटतो त्यावेळी एका बाजूला बोट असा हात ठेवायचा, सारण भरायचं, कडेने पाण्याचं बोट लावलं की आतमध्ये हवा असते ना ती खूप जास्त ठेवायची नाही, ती हवा पूर्ण काढून टाकायची, फक्त सारणच आतमध्ये पाहिजे, हवा नको. व्यवस्थित बंद करून कापून घ्यायची. तुम्ही जर खूप जास्त हवा आतमध्ये ठेवली तर करंजी अशी टम्म फुगते आणि सारण असं खेळायला लागतं. भरपूर सारण असेल तर सारण तिथल्या तिथंच राहतं आणि करंजी मस्त टपोरी होते. नक्की करून बघा. तिसरा पदार्थ आहे रव्याचे पाकातले लाडू. हे तर सगळ्यांना प्रॉब्लेम येणारा पदार्थ आहे. रव्याचे पाकातले लाडू करत असताना दोन प्रॉब्लेम येतात. एकतर पाक कच्चा राहिल्यामुळे मिश्रण मऊ मऊ असं सैल होतं, पातळ राहतं. दुसरं म्हणजे पाक जास्त शिजल्यानंतर एकदमच मोकळं मोकळं भरभरीत होतं, त्याला बाइंडिंगच येत नाही. तर हे प्रॉब्लेम आहेत. याची कारणं म्हणजे पाक कच्चा राहिला की मिश्रण पातळ होतं, जास्त शिजला की मोकळं भरभरीत होतं. याच्यावरचे उपाय काय, तर एकतर पाक कच्चाच नाही ठेवायचा. कच्चा राहू नये म्हणून मी पॅच टेस्ट कशी करायची हे रवा लाडूच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तुम्ही ते बघून घ्या. एकतर जेव्हा तुम्ही पाक करता तो एकतारी पाहिजे, पण तरीही जेव्हा आपण ते मिश्रण म्हणजे रवा असतो तो त्या पाकामध्ये टाकतो त्यावेळी आपण पूर्ण तासाभराने बघितलं तरी पण ते मिश्रण पातळ असतं, मग याच्यावर उपाय करता येत नाही. मग नंतर उपाय करता येत नाही तर प्रिकॉशन घ्यायला काय हरकत आहे. मग यासाठीच मी पॅच टेस्ट सांगितली, तर ती कशी करायची सांगते. जेव्हा आपला एकतारी पाक तयार झाला असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही त्याच्यात भाजलेला रवा टाकता त्यावेळी त्याला चांगलं मिक्स करायचं, 10 ते 12 मिनिटं झाकून ठेवायचं. ठीक आहे, गॅस बंद करून त्याला मुरवायला ठेवा. 10 ते 12 मिनिटांनी त्याला एकदा टेस्ट करा, तेव्हा ते अजून खूप गरमच असतं. त्यातलं एक चमचाभर मिश्रण काढायचं, पटकन फॅनखाली किंवा डीप फ्रीझरला ठेवून त्याला गार करायचं आणि बघायचं बाइंडिंग येतंय की नाही. तेव्हा अंदाज येतो ना आपल्याला, बघायचं जर बाइंडिंग छान येतंय जसं लाडू पाहिजे तसे तर ठीक आहे. जर तुम्हाला वाटलं की हे पातळच राहतंय, गार झालं तरी बाइंडिंग येत नाही, एकदम असं मऊ मऊ आहे, तर मग लगेच गॅस चालू करायचा, 2 मिनटं परतायचं आणि पुन्हा त्याला झाकून ठेवायचं, गॅस बंद करून मुरवायला ठेवायचं. काय होतं ना, पाकातले रवा लाडू असतात, साखरेचा जो पाक असतो तो गार झाल्यानंतर त्याला तुम्ही कितीही उष्णता द्या तो पुढं जात नाही. पण जेव्हा तो गरम गरम असतानाच त्याला तुम्ही परतून घेतलं, कारण तुम्हाला आधीच कळलंय पातळ झालंय, तर मात्र त्याची कुकिंग प्रोसेस तशीच कंटिन्यू राहते आणि पाक पुढे जातो आणि मिश्रणाला बाइंडिंग येतं. त्यामुळं ती पॅच टेस्ट नक्की करा, त्यासाठी व्हिडिओ बघा. आणि जर दुसरा प्रकार, जर समजा पाक जास्त शिजला आणि मिश्रण मोकळं मोकळं झालं तर काही नाही, ते मोकळं मोकळं झालेलं मिश्रण असतं ते मिक्सरला फिरवायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप कडकडीत गरम करून घालून लाडू वळा. पण अजून एक याच्यापेक्षा भारी उपाय सांगते, तुपापेक्षा वाटीभर पाणी घ्यायचं, चांगलं खळखळ उकळायचं आणि ते खळखळ उकळतं पाणी त्या रव्यावर घालायचं. आधी मिक्सरला फिरवा आणि मग ते उकळतं पाणी रव्यावर घाला आणि मग त्याला मिसळा आणि लाडू वळा. तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही पाणी उकळून घालता ना, तुम्हाला वाटेल लगेच बुरशी येईल, लाडू खराब होत नाही, चांगले 15-20 दिवस टिकतात आणि त्या उकळत्या पाण्यामुळे थोडा चिकटपणा येऊन बाइंडिंग पण चांगलं येतं. नक्की करून बघा. आणि पाकाच्या लाडूबद्दल अजून एक सांगायचं राहिलं, बऱ्याचदा बघा असे ते चिकट चिकट लागतात किंवा रवा करकरीत लागतो. जर तुम्ही रवा कच्चा ठेवला तर लाडू चिकट लागतात, असं जुनाट वास यायला लागतो लगेच. त्यामुळे रवा मंद आचेवर छान हलका होईपर्यंत भाजायचा. अर्धा किलो रवा भाजायला 20 ते 22 मिनिट लागतात मंद आचेवर, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं म्हणजे जर रवा करकरीत लागतो याचा अर्थ तुम्ही खूप मोठ्या आचेवर भाजलाय. मोठ्या आचेवर भाजलेला रवा कडक होतो आणि करकरीत लागतो, त्यामुळं रवा भाजताना काळजी घ्या. आता पुढचा प्रकार आहे बेसनाचे लाडू. बेसनाच्या लाडूचे प्रॉब्लेम काय येतात, एकतर लाडू व्यवस्थित गोल राहत नाही, असा बसल्यासारखा होतो, आणि दुसरा प्रॉब्लेम खाताना टाळ्याला चिकटतो आणि असं गिळगिळीत लागतो. तर त्यासाठी काय करायचं, पहिलं म्हणजे लाडू असा नीट गोलाकार होत नाही, खाली बसतो, तर त्यासाठी तुपाचं प्रमाण जास्त घेतलं तर लाडू बसतो. आणि यावेळी मग काय करायचं, तुपाचं प्रमाण ओळखायचं कसं, त्यासाठी व्हिडिओ बघा, व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण बेसन भाजतो बरोबर, सुरुवातीला बेसन भाजत आलं की सुरुवातीला ते इतकं कोरडं कोरडं असतं, कारण बेसन फक्त ते ओढून ओढून घेतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला वाटतं की अरे बेसनामध्ये तूपच कमी, म्हणून आपण सुरुवातीलाच भरपूर तूप घालतो. तसं करू नका. शेवटच्या 10 मिनिटांमध्ये ठरवायचं तूप किती लागणार आहे. जेवढं तूप सांगितलंय त्यातलं 2 चमचे तूप शिल्लक ठेवायचं, बाकी सगळं आधी घाला. आणि शेवटच्या 10 मिनिटात तरीही मिश्रण कोरडं वाटतंय तर मग उरलेलं 2-3 चमचे तूप वाढवा. शेवटी ठरवायचं तूप वाढवायचं की नाही, म्हणजे मग तुपाचा अंदाज चुकत नाहीत आणि लाडू बसत नाहीत. आणि याच्यावर उपाय काय आहे, जर समजा खूपच मिश्रण पातळ झालंय, लाडू बसतायत, तर मग थोडंसं बेसन कोरडंच भाजा, मंद आचेवर भाजा, पूर्ण गार करा आणि मग त्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिसळा, म्हणजे मग ते व्यवस्थित जमून येईल आणि लाडू छान गोलाकार होतील. दुसरं म्हणजे लाडू टाळायला चिकटतात. एकतर लाडू करताना बारीक दळलेलं बेसन वापरायचं नाही.
जे डाळ असते की नाही, अशी थोडी जाडसर रवाळ असेल तर लाडूसुद्धा तसेच दाणेदार होतात, टाळ्याला चिकटत नाही. दुसरं म्हणजे बेसन कच्चं ठेवलं तरीही टाळ्याला चिकटतं, त्यामुळे बेसन मंद आचेवर छान भाजायचं. अर्धा किलो बेसन भाजायला अर्धा तास लागतो, एवढं लक्षात घ्या, मंद आचेवर. आणि जर तुम्ही रेडीमेड बेसन वापरताय बारीक असलेलं आणि तुमच्याकडे असं स्वतः डाळ दळलेलं बेसन नाही आहे, तुम्ही एकतर मी प्रेफर करेन की डाळ भाजायची, रवाळ दळून आणायची, त्याचे लाडू करा, छान होतील. पण तुम्हाला तो ऑप्शन नाही आहे, तो पर्याय तुमच्याकडे नाही आहे, रेडीमेड बेसन वापरू शकता, फक्त भाजताना 2 चमचे रवा घाला. आता पुढचा पदार्थ आहे शेव. शेवमध्ये फार बिघडण्यासारखं नाही, फक्त कधी कधी शेव तेलकट होते किंवा तेलामध्ये मऊ मऊ होते आणि काढताच येत नाही. तर याचं कारण म्हणजे एकच आहे, तेलाचं मोहन वगैरे शेवेमध्ये तसं तर फार घालावं लागत नाही, नाही घातलं तरी शेव छान होते, पण थोडंसं घातलं तर प्रमाणामध्ये घाला. दुसरं म्हणजे शेव तळताना नीट काळजी घ्यावी लागते. शेव असं एक मिश्रण आहे ज्याच्यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर होतो, बरोबर. त्यामुळं शेव ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडतो, तेल नीट तापलं नसेल किंवा गॅस एकदम कमी असेल तर त्या शेवेच्या पाण्यामुळं तेल पटकन गार होतं आणि शेव सगळी तळाशी जाऊन अशी मऊ मऊ होऊन बसते, नीट तळलीच जात नाही. तर यासाठी काय करायचं, शेवेचं मिश्रण झालं की कढईमध्ये तेल व्यवस्थित तापून द्यायचं. तेल व्यवस्थित तापू द्या बरं का, म्हणजे एकदम धूर निघेपर्यंत नको, पण व्यवस्थित तेल तापून द्यायचं. बुडबुडे असं मिश्रण टाकलं की बबल्स येऊन तो पटकन वर आला पाहिजे, करपायला नको, तेव्हा समजायचं तेल व्यवस्थित तापलंय. तेल नीट तापलं, गॅस मोठा ठेवायचा आणि मग शेवेचा घाणा सोडायचा. त्याचबरोबर शेवेचा घाणा खूप जाड करायचा नाही, एकच फक्त वेढा घ्यायचा आणि बस बंद करायचं. फार जाड घाणा असेल तर मधून ती कच्ची राहते, किंवा तुम्ही जर गॅस बारीक करून शेव सोडली तर तेलाचं तापमान कमी होतं आणि शेव मऊ पडते. त्यामुळे शेव सोडताना गॅस मोठा ठेवायचा, शेवेवरचे बबल्स कमी झाले की ती उलटायची आणि मग गॅस कमी करायचा. दुसरा घाणा तळत असताना आधी गॅस मोठा करून तेल थोडं तापवा आणि मग दुसरा घाणा तळायला घ्या, शेव अगदी उत्तम होईल. आता चकली जी खूप जणांची बिघडते, मागे बघा किती छान चकली झाली आमची. कारण चकली करतानाचे जे काही गमक आहे ना ते मला समजलं असं मला वाटतं. तर चकलीचे प्रॉब्लेम काय, चकली मऊ पडते, तेलकट होते किंवा मग खूप जास्त कडक होते, हे प्रॉब्लेम आहेत. तर चकली मऊ का पडते? नीट तळली नाही किंवा तुम्ही खूप पातळ पीठ मळलं तर चकली मऊ पडते, कारण तिला तळायला जास्त वेळ होतो, ती आत कच्ची राहते आणि मऊ पडते. दुसरं आहे चकली जास्त तेलकट होणं. शक्यतो उकड काढून चकली करायची नाही. चकली करताना कडकडीत पाण्यामध्ये ती भाजणी मळा, पण उकड काढू नका. उकड काढायची जरी असली तरी सुद्धा तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये घाला. तेलाचं मोहन कुठल्याही प्रकारच्या चकलीत तुम्ही जास्त घातलं तर चकली 100% तेलामध्ये विरघळणार, हे लक्षात ठेवा. ही अशी काळ्या दगडावरची रेष आहे, त्यामुळे तेलाचं मोहन प्रमाणामध्ये घालायचं. दुसरी गोष्ट म्हणजे चकली तळताना लागतात ते पेशन्स. चकली तळताना तेल मध्यम तापलेलं पाहिजे, गॅस मध्यम ठेवायचा. चकली तळताना ती एकदम कमी आचेवर पण तळायची नाही, मोठ्या आचेवर पण तळायची नाही, दोन्हीच्या मध्ये आच ठेवायची. चकली छान तळली जाते.
बऱ्याचदा काय होतं, चकली बघा अशी छान तळते पण त्याच्यावर असे डाग डाग येतात, म्हणजे एकीकडे लालसर असते, एकीकडे पांढरट असते. तर काय आहे ना, चकली ज्यावेळी तेलामध्ये सोडतो ना त्यावेळी एक मिनिटभर तिला तसंच ठेवा, बबल्स कमी होईपर्यंत, आणि मग उलटून घ्या. तुम्ही सारखी उलटपुलट करत राहिली की चकलीवर डाग येतात, नीट तळली जात नाही, शिवाय वेळ पण जास्त लागतो. चकली तळताना साधारण 4 ते 5 चकल्या तळताय तर 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर लागतात. दुसरं म्हणजे चकली कडक होते. चकली कडक होण्याची कारणं म्हणजे खूप जास्त पीठ पातळ केलं तर चकली जास्त वेळ तेलात राहते आणि जितकी जास्त तेलात राहील वरचं आवरण कडक होतं आणि चकली कडक होते. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, किती पण भारी चकलीचं तुम्ही व्यवस्थित टिप्स फॉलो करा, भाजणी नीट नसेल तर चकली नीट होणार नाही. त्यामुळे भाजणी करत असताना धान्य व्यवस्थित धुवा, फॅनखाली सुकवा आणि मंद आचेवर खमंग भाजा, चकली उत्तम होणार. जर तुम्ही सगळं नीट फॉलो करताय, भाजणीच गणलेली आहे तर काही उपयोग नाही. त्यामुळे भाजणी करताना व्यवस्थित टिप्स फॉलो करा. भाजणीचा व्हिडिओ पण आहे, पण तुम्हाला भाजणी सरिताज किचनमधून ऑर्डर करता येईल, त्यासाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ऑर्डर करू शकता. ठीक आहे. आता राहिला चिवडा, जो घरात सगळ्यांना आवडतो आणि सगळ्यात शेवटी संपतो, बरोबर की नाही? तर चिवडा करताना फार काही असं म्हणजे लोड घ्यायची गरज नाही, अगदी छानच तयार होतो. फक्त काही गोष्टी लक्षात घ्या. जे चुरमुरे तुम्ही वापरताय, पोहे तुम्ही वापरताय, ते असे पॅकेटमधनं जेव्हा लागणार आहेत तेव्हाच काढायचे, म्हणजे ते मऊ पडत नाही, छान कुरकुरीत तसेच असतात. व्यवस्थित चाळून वापरा, म्हणजे मग फार पावडर पावडर खाली राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही जिन्नस तळतो ना, मग काजू, शेंगदाणे हे तळतायत, ते सगळं वेगळं वेगळं तळायचं, म्हणजे सगळ्या एकसारखं छान कुरकुरीत तळलं जातं. ओले जिन्नस वापरतो जसं की कढीपत्ता, मिरची, लसूण आहे, ते मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचं, म्हणजे त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि त्यामुळे चिवडा मऊ पडत नाही. सगळे पदार्थ जेव्हा जेव्हा तुम्ही करता संपूर्ण गार होऊ द्या, मगच डब्यामध्ये भरून ठेवा. ठीक आहे. आणि चिवड्याबद्दल अजून एक गोष्ट सांगायची राहिली, चिवडा ताज्या तेलातच करायचा, चकली, शेव हे तळून राहिलेलं तेल वापरायचं नाही, चिवड्याची चव बिघडते. ओके. आता आपली सरिताज किचनची बोनस टिप, जी माझा स्वतःचा अनुभव आलाय आणि त्यामुळं कदाचित इथं मी तुमच्यासमोर उभी आहे ती. तर जेव्हा मी पुण्यामध्ये आले होते, मी प्रचंड आजारी पडायचे, अगदी 15-15 दिवसाला आजारी पडणं, ताप येणं, कणकण होणं, अगदी मंथली पिरियड येतात त्याच्या आधीसुद्धा मला खूप ताप यायचा. तर याचं कारण मला माहिती नव्हतं. मे बी बॉडीमध्ये जमा झालेले टॉक्सिन्स असतील किंवा चुकीचा आहार असेल, चुकीची लाईफस्टाईल असेल, यामुळंही असेल. पण मला एक साधा सोपा उपाय, त्यामुळं मी आत्ता इथं उभी आहे. कदाचित मी जर ते उपाय फॉलो केले नसते तर कदाचित मी तुमच्यासमोर इतक्या ॲक्टिव्हली काम केलं नसतं. तर खूप आजारी पडायचे मी, अक्षरशः वैताग आला होता आजारी पडून पडून. त्यावेळी एका आयुर्वेदाचार्यांनी मला सांगितलेला साधा सोपा लाकडी घाण्याचा उपाय आणि त्याचबरोबर रिफाईंड तेल काढून मी लाकडी घाण्यावर शिफ्ट केलं. वर्ष ते 1.5 वर्ष वापरलं आणि मी खरं खूप मनापासून सांगतेय, आता मी 2-2 वर्ष आजारी पडत नाही, इतका चांगला इफेक्ट झाला. आणि म्हणूनच जेव्हा सरिताज किचनची तेलं मला लॉन्च करायची होती त्यावेळी असं नव्हतं की मला बिझनेस सुरू करायचा होता म्हणून मी प्रोडक्ट लॉन्च केला. माझ्याकडे काहीतरी चांगलं होतं, तुम्ही सगळ्यांनी इतकं भरभरून दिलं, तुमच्यापर्यंत चांगलं पोहोचवायचं होतं म्हणून खरं तर हे प्रोडक्ट्स मी लॉन्च केलेले आहेत. अगदी मनापासून सांगतेय, बरेच जण म्हणतात की तुम्ही तेल विकता, म्हणेल तिथं पैसा कमावता, मूर्ख बनवता, पण असं अजिबात नाही आहे. माझ्याकडे प्रोडक्ट होता म्हणून खरं तर हा व्यवसाय चालू केला. आणि खूप मनापासून सांगते, एकच इच्छा आहे की जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते उत्तम प्रतीचं आणि अगदी पारंपरिक, जे आपलं पूर्वीचं होतं ना तेच. रिफाईंड वगैरे हे आत्ता आलेल्या गोष्टी आहेत आणि त्याच्या नादात आपण आपल्या पूर्वीच्या गोष्टी विसरत चाललो आहे. आणि म्हणूनच हा सगळा घाट घातला, कारण ऑनलाईन डिलिव्हरी करत असताना एखादा लिक्विड पदार्थ डिलिव्हर करणं ही खूप अवघड गोष्ट आहे. पण हाच माझा अट्टहास आहे, कारण हेच मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे जे पारंपरिक आहे. शक्यतो करून सरिताज किचन फूड प्रोडक्ट्समध्ये पारंपरिक पदार्थच तुम्हाला इथून पुढे सुद्धा बघायला मिळतील, ज्याची सुरुवात मला पुन्हा करायची आहे, जे आपण विसरत चाललेलो आहोत. त्यामुळे अगदी मी खूप हट्ट करणार नाही, पण आवर्जून मनापासून सांगेन, तुम्हाला पण जर खरंच अनुभव घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता. हे प्रोडक्ट्स तुम्ही ऑर्डर करू शकता. हे जरी महाग वाटले तरीसुद्धा वापरायला कमी लागतात. समजा तुम्ही जर आता एखादा पदार्थ रिफाईंड तेलामध्ये करताय जो किंवा भाजी करताय, 4 चमचे तेल लागतं, पण लाकडी घाण्याचं तेल तुम्हाला अगदी 2.5 चमचेच लागेल. त्यामुळे महाग असली तरी एकूण एकच पडतात, फक्त आपल्याला ती डोळ्यांना दिसत नाहीत. तर हे माझं फक्त एक मत आहे, अगदी कुठलाही अट्टहास नाही की तुम्ही हे घेतलंच पाहिजे. फक्त मी हे का प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलं याचं एक कारण सांगितलं आणि मनातली गोष्ट तुमच्यासोबत बोलून दाखवली, कारण तुम्ही माझे आपले आहात. तर I hope आजच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या तर लाईक करा. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून आरोग्यदायी आणि खूप शुभेच्छा. धन्यवाद.